त्याचा आम्हाला आनंद होतोय, अभिमान वाटतोय. आणखीन एक मला सांगायचं आहे, जसा दहावीचा शंभर टक्के निकाल लागलेला आहे त्याच पद्धतीनं आपण एन एस एस ई ही परीक्षा सहावी सातवीची स्पर्धा परीक्षा झाली, या स्पर्धा परीक्षेचा पण निकाल शंभर टक्के लागला. विशेषतः जवळजवळ त्यामध्ये पंधरा विद्यार्थी सहभागी झालेले होते, त्यांचं सुद्धा मी मनपूर्वक सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतोय. त्याचबरोबर मला सांगायला आनंद आणि अभिमान वाटतोय की आजपर्यंत हिंदी बाह्य परीक्षेचा निकाल पण सलगपणे शंभर टक्के लागलेला आहे. त्याचबरोबर एलिमेंटरी इंटरमिजिएट ही परीक्षा होते, या परीक्षेमध्ये सुद्धा जवळजवळ ऐंशी विद्यार्थी बसलेले होते बघा या एलिमेंटरी इंटरमिजिएट परीक्षेला, त्याचा सुद्धा शंभर टक्के निकाल लागलेला आहे. त्याबद्दल त्या विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं सुद्धा मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतोय. तर अशा पद्धतीनं आपण मनापासून या ठिकाणी झटतो आहे आणि प्रयत्न करतो आहे, आम्ही आमचं कर्तव्य पार पाडतो आहे. आणि अनुभवातून आम्हाला असं जाणवलेलं आहे, काही विद्यार्थी थोडंसं आता जादा तास आपले दहा दहा वाजता होतात, आपला पाल्य दहा वाजता तासाला उपस्थित राहतोय की नाही हे जरा पाहायला हवं. आम्ही रोज उपस्थिती पाहतच असतो, गैरहजर विद्यार्थ्यांची सुद्धा दखल घेतो. पालकांना मी वर्ग शिक्षकांना सांगितले फोन करायला, पालक सुद्धा फोन करत असतात आणि पालकांना सुद्धा फोन करतात वर्ग शिक्षक आणि त्या त्यांच्या प्रगतीची सुद्धा माहिती दिली जाते. आता या पुढच्या महिन्यातच आपली घटक चाचणी होते. आता सिलेबस अभ्यासक्रम वेळेत पूर्ण करण्याच्या दृष्टीने प्रयत्न चालू आहे, उजळणी घेतली जात आहे. तेव्हा कृपया आपला पाल्य अनुपस्थित राहू नये, गैरहजर राहू नये या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करावा. तसेच आपण इथून पुढं आपल्याला सांगितलं विविध स्पर्धा घेणार आहोत, त्या स्पर्धेमध्ये पण त्यांना भाग घेऊ द्या, त्यातूनच मुलं तयार होत असतात, लक्षात घ्या. आणि ह्या स्पर्धा आम्ही जे घेतो अल्पावधीत घेतो बरं का, आपला वेळ पण जास्त घा-, घालवत नाही. आता जे उपक्रम जयंत्या पुण्यतिथ्या विविध उपक्रम असतात का नाही, त्याला सुद्धा मी इतकं अगदी टाइम टू टाइम सगळं नियोजन लावलेलं आहे, त्यामुळं वर्गातला अभ्यास पण जास्त बुडू देत नाही, हे पण लक्षात घ्या. काय तर काय होतंय, काय पालकांच्याकडून येतं मा-, माझ्यापर्यंत असं म-, बोललं जातं की सर उपक्रमावरती जास्त भर देत आहे, जरा वर्गातला जो शिक्षणावर पण लक्ष पाहिजे. तर उपक्रम तर शासकीय असतात ते नाईलाज असतो घ्यावे लागतात, पण थोडक्यात घेतो आपण, त्याला वेळ जास्त घालवत नाही. आणि जर जास्त वेळ घालवत असतो तर अशा पद्धतीने पंचवीस पंचवीस विद्यार्थी शिष्यवृत्ती, शिष्यवृत्ती धारक झाले असते का बघा, विचार करा.
आणि शाळेचा शाळेचा निकाल सुद्धा हा पुढच्या दिवस शाळेचा निकाल सुद्धा चांगला लाग-, लागला असता का जर आपण वेळ वाया घालवला असता तर? म्हणजे आपलं वेळेचं सुद्धा नियोजन आहे, वेळेनुसार आपलं कार्य पण चालू आहे. आणि त्यामुळं असा काही कोणी गैरसमज करून घेऊ नये. ऑनलाईन काम तर भरपूर आम्हाला करावं लागतंय, आपण पाहताय. त्याचबरोबर आपली ही शाळा टिकली पाहिजे, संस्था टिकली पाहिजे, आपलं गावचं नाक आहे हे थोडक्यात. त्यासाठी आम्ही पालकांमधून प्रबोधन करत आलेलो आहोतच. माझी विद्यार्थ्यांना पण आम्ही आवाहन करतोय की आपण कशा पद्धतीने काम करतोय, विद्यार्थी कसे घडतात, कसे घडण्यासाठी काय काय करावं लागतंय हे सुद्धा मला वाटतंय सरपंच साहेब आले होते, पोलीस पाटील आले होते, सगळ्यांना आम्ही दाखवलेलं आहे की क्लासला जायला काहीच हरकत नाही, आम्ही ना म्हणत नाही बरं का, क्लास म्हणजे उद्योगी होते त्या निमित्तानं. पण आम्ही या ठिकाणी सर्व काही घेतोय करून, विषयाचं सगळं काही करून घेतोय, क्लासला घालायलाच पाहिजे असं काही नाही, आणि घातलं तरी पण काय वाईट नाही, होऊ द्या, तयारी होते. घरात त्यांनी अभ्यास केला तरी चालतं. आम्हाला सांगायला आनंद होतोय, राधिका गजानन माने ही विद्यार्थिनी विना क्लासची, क्लास तिला नव्हता, दोन वर्षापूर्वी ती प्रथम आली होती क्लास नसताना. आणि ती विशेष मला सांगावंसं वाटतं की ती, अ, चार पाच नंबरमध्ये असायची, वाटत नव्हतं ती प्रथम येईल. पण बघा, मुलांनी जर मनावर घेतलं, पालकांनी पण थोडंफार लक्ष दिलं तर मुलं काय करतात, कशी करतात बघा, नंबरात येऊ शकतात, काही अडचण नाही. आणि तासाला सुद्धा जायला हरकत नाही. मी आमचे माझे विद्यार्थीच तास घेत असतात, त्याबद्दल काही प्रश्नच नाही. पण त्यांना सुद्धा थोडंसं जाणीव करून दिली आम्ही आपल्या ह्या मान्यवरांच्या थ्रू की काय होतं, तासाला काय फार करून काय होतं, शिकवणं जा-, शिकवलं की झालं, संपला विषय, फार काही लक्ष दिलं जाते आणि त्यांना वेळ पण नसतो. पहिली बॅच झाली की दुसरी बॅच, दुसरी झाली की तिसरी. पण मुलं रस्त्यानं जाताना कशी जातात येतात हे सुद्धा पाहतोय आम्ही. पलूससारख्या ठिकाणी काही विद्यार्थी, आता सांगू नये, बघतोय मी, काही विद्यार्थी पलूसला घातले गेले आणि का तर तासाला तिथं जाता येते म्हणून आम्ही पलूसला घातले. झालं ठीक आहे, काय हरकत नाही. पण साडेनऊ नंतर ती मुलं रिकामी असतात आणि ती फिरताना दिसतात गल्लीतून, छोट्या छोट्या रस्त्यातून इकडं तिकडं फिरताना, गप्पा मारताना, हुल्लडबाजी करताना दिसतात. मग मुलं आपली घडतील का सांगा? पलूससारख्या ठिकाणी आपण मुलांना पाठवतोय का तर गाडीतनं जातोय, सुटाबुटातनं जातोय, इकडे तिकडे पाठवतोय आपण. पण तिथं नेमकं काय होतंय म्हणजे त्या मी त्या शिक्षकांना दोष देत नाही, ते माझे व्यवसाय बंधूच आहेत आणि कुठं काय चालतं सगळं मला माहिती आहे. मी सांगितलं तीस एकतीस वर्ष झालं या सेवेत आहे, त्यामुळं सगळं माहिती आहे सगळ्या शिक्षकांशी, मुख्याध्यापकांशी, आणि मुख्याध्यापक संघाचा मी उपाध्यक्ष आहे.
आणि त्यामुळं मला सगळं माहिती आहे की कुठं काय चालतंय. आम्ही जे शिकवतोय तेच तिथं पण शिकवलं जातं, वेगळं काही नसतं. पण गैरसमज काय पालकांना, पालकांच्या मध्ये काय तर असतो, होतो, नकळतपणे वाटतं दुरून डोंगर साजरे म्हणतो की नाही आपण, सगळं खूप चांगलं वाटतं, हिरवळ वाटते. तसं काही नसतं. घरोघरी मातीच्या चुली, आता गॅस वगैरे आले सोडा, अशीच परिस्थिती असते, वेगळं काही नाही. थोडक्यात मला काय म्हणायचं आहे, आपण थोडंफार लक्ष दिलं पाहिजे. आता माझी मुलं सुद्धा शिकली बरं का, मला मुद्दाम मी सांगायला लागलोय, कारण एक पालक मला म्हटले, सर तुमची मुलं काय आता डॉक्टर झाली, आमच्या मुलांचं कसं होणार? तर एकाही मिटिंगला मी गेलो नाही. पलूस पलूसला होती माझी मुलं शिकायला. दहावीतनं दोघीही मुलं माझी आदर्श विद्यार्थी म्हणून बाहेर पडले. तिथं नंबर एकलाच होते ते अभ्यासात पण, आणि ॲक्टिव्हिटीजमध्ये होते, भाषणं करायची, गायची सुंदर, जिल्ह्यापर्यंत बक्षीस आणली तिने, लक्षात घ्या, नृत्य चांगली करायची. माझा मुलगा नवोदयला पाचवीला सिलेक्ट झाला होता सहावीसाठी. मी माझं हे सांगत नाही, बडपण सांगत नाही, मोठेपणा सांगत नाही. मुलगी मुलगा स्कॉलरशिप धारक होते माझे चौथी सातवीचे. आम्ही काय केलं, आम्ही फक्त शाळेवर विसंबून राहिलो नाही. मला काय म्हणायचंय, थोडंसं आम्ही लक्ष द्यायचो घरी पण, आणि आता त्यांना काही सांगावं लागत नाही. आता ते बघता बघता त्यांना, आणि हे एक सांगायचंय मला, आपण आपल्या पाल्यावरती आपल्या अपेक्षा लादू नये. प्रत्येक पाल्य, प्रत्येक विद्यार्थी वेगळा आहे, प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये वेगळे काहीतरी वैशिष्ट्य आहेत, गुणवैशिष्ट्य आहेत. जो अगदी टॉपर आहे त्याच्याकडे पण ते नसतात, पण एखादा खेळामध्ये अगदी माहीर असतो. आता सचिन तेंडुलकर दहावी फेल, जगात नाव झालं त्याचं. बघा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तुम्ही सगळे सुशिक्षित आहात बघा, म्हणजे ह्यात ना त्यात, त्यात ना ह्यात मुलं चमकत असतात, काहीतरी घडत असतात. आणि म्हणून आपण तो इतका हुशार आहे, तू ढ कसा असं म्हणू नका. कृपया आपण आपल्या मुलाची क्षमता लक्षात घेऊन त्या पद्धतीनं गायडन्स करायला पाहिजे. मी तर माझ्या मुलांना गणितात दीडशे पैकी दीडशे गुण होते कन्येला, आणि विज्ञानामध्ये सुद्धा नव्याण्णव गुण होते शंभर पैकी. मग माझे मेहुणे सुद्धा म्हणत होते की इंजिनिअरिंगला जाऊ द्या, गणित चांगलं आहे. आम्ही काय ठरवलं, काय नाही, अकरावीला दोन्ही ग्रुप ठेवायचे, B group A group. B ग्रुपनं doctor होता येतं, ए ग्रुपनं इंजिनियर वगैरे होता येतं. त्यामध्ये बऱ्याच फॅकल्टीज आहेत, ते तुम्हाला माहीत असतील, माहीत करून घ्यायला पाहिजे, कारण आपण मुलं त्या पद्धतीनं ते पुढं घडली पाहिजे. स्पर्धा परीक्षेतनंच जाणार मुलं, नीट द्यावी लागते, नीट केंद्राची परीक्षा, त्याशिवाय सिलेक्शन होत नाही, खूप अवघड. मेडिकल विभाग म्हणजे लॉंग टर्म आहे शिक्षणाचा, पण एकदा झाला तर प्रश्नच नाही.
स्वतःच्या पायावर उभारणारच. म्हणून एक पालक बोलले म्हणून मी आपलं बोलतोय, का कशासाठी तुम्हाला सगळ्यांना माहिती व्हावं म्हणून. तर या पद्धतीनं आता मुलगी एम एम तिनं ऑनलाईन क्लास लावला. ती बी डी एसला होती, बी डी एसला तिला पहिल्याच प्रयत्नात मिळालं मुंबईला एम जी एमला. ऑनलाईन क्लास लावला शेवटच्या वर्षी. आणि एम डी एसला तिला मिळालं, दोन जागा असतात महाराष्ट्रात एम डी एसला त्या विभागाच्या, त्यात एक जागा तिला नागपूरला मिळाली. ती तिचं सगळं कष्ट आहे. दहावीपर्यंत त्यांचा पाया भक्कम झाला, त्यामुळे अवघड काय वाटलं नाही. मुलग्याला पण म्हटलं तू सुद्धा तुझ्या पद्धतीने तुला कुठला ग्रुप ठेवायचा ठेव. त्यानं आवडीनं मग पुन्हा बारावीला बी ग्रुपच ठेवला. तो त्याला पण बी डी एसला मिळाला, तो पण बी डी एस झाला. आणि आता त्याला एम डी एसची पण परीक्षा, त्याला एम डी एस करायचं नाही मुलग्याला, तरी पण त्यानं सहज परीक्षा दिली, त्यात पात्र झाला तो, सहज परीक्षा दिली त्या बघा, पण घेतलं नाही ॲडमिशन. त्याला जरा M P S C U P S सीचं वाचन भरपूर. आणि मला सांगायला आनंद होतोय आणि अभिमान वाटतोय आपल्या सर्वांच्या कृपेनं. मला वाटतं मी जी सेवा अगदी प्रामाणिकपणे करतोय त्याचंच फळ म्हणावं लागेल. यू पी एस सी परीक्षेला तो प्रिलिमला पास झाला. बघा, जी परीक्षा देशभरातून जवळजवळ सोळा सतरा लाख विद्यार्थी बसतात, त्यातले फक्त चौदा हजार निवडले, त्यात आमचा मुलगा आहे. लाखामध्ये परीक्षा देणारे विद्यार्थी, त्यात आता हजारात त्याला निवडले. त्यानं क्लास लावले नाही. मी बघितले दिल्लीला पाच पाच वर्ष सात सात वर्ष राहतात, अकॅडमी जॉईन करतात, पुण्याला अकॅडमी जॉईन करतात, रिपीट करतात पाच पाच सात सात वर्ष, तरी पास होणं एवढं सोपं नाही. आणि ह्या आमच्या मुलग्यानं तो पण बी डी एसला असताना ऑनलाईन त्यानं क्लास जॉईन केले आणि त्या तेवढेच क्लास पुन्हा घरात आता दोन वर्षाला घरात बसून स्वतः अभ्यास करतोय. रात्रीचे एक एक दोन दोन वाजेपर्यंत तो अभ्यास करत बसलेला असतो, दिवसभर अभ्यास करतो. घरात काय घर मोकळं आहे, काय अडचण कुठलीच नाही. कशाला मला म्हणला पप्पा अकॅडमी लावायला लागतो, पुस्तक ऑनलाईन मागून घेतली त्यानं. आणि तो आता पास झाला. पुढच्या महिन्यात तो आता मेन्स परीक्षा देतोय. कदाचित आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं कलेक्टर होण्याची शक्यता आहे, काय सांगता येत नाही. मग मला म्हणायचं काय, अवघड काय नसतं, आपण थोडंफार लक्ष दिलं पाहिजे. काय ना, आणि मुलाला समजून घ्या, सारखंच हिडीस पिडीस करणं हे पण बरोबर नाही. मला काय म्हणायचं आहे, त्याच्यामध्ये नेमकं काय आहे जाणून घ्या. आम्ही इथं बघतोय, त्याच्याकडून करून घेतोय, थोडं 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 प्रगती होत राहील, एकदम होत नाही. या गोष्टी एकदम घडत नाही. आणि दहावीपर्यंत खरं सांगतो, मुलगा आपल्या जवळ असला पाहिजे, मुलगी आपल्या जवळच असली पाहिजे, बाहेर नको घालायला. वाईट परिस्थिती आहे, बघतोय आम्ही.
आता हिथं असताना, क्लासला असताना किती मुलं आम्हाला दमवायला लागली गतवर्षी, ही बॅच दहावीची. आता म्हणलं काय होतंय काय नाही, पण मी आता लेखी रेकॉर्ड माझ्याकडे सगळं असतंय, दाखवलंय, वाचून पण बघितलंय. म्हणजे मुलांना भीती थोडीफार पाहिजे हो. आपण आहे की नाही, भीती मुलांच्या मध्ये कसली भीती, एकदम मारहाण करायचं नाही, प्रेमाची सक्तीची भीती पण आपल्या थोडंसं पाहिजे, दबाव पाहिजे, तर मुलं घडतात बघा. आणि काय विशेष करावं लागत नाही. तेव्हा सांगण्यासारखं भरपूर आहे काय, पण वेळेअभावी जास्त मी न बोलता आपण सर्वजण जागरूक पालक आहात. तुमचे शेजारीच पालक, भगिनी, बंधू राहतात, त्यांना पण कल्पना द्या शाळेमध्ये काय चाललंय, कशा पद्धतीने काय करताय. आता घटक चाचणी होईल ऑगस्टमध्ये आणि हे सत्र छोटं आहे, ऑक्टोबरमध्ये लगेच परीक्षा आहे दुसऱ्याच आठवड्यात प्रथम सत्र परीक्षा आणि पुन्हा सुट्टी दिवाळीची. तेव्हा मुलांना शक्यतो गैरहजर राहू देऊ नका, रेग्युलर उपस्थित राहू द्या आणि थोडीफार काळजी आरोग्याच्या दृष्टीने पण आपण सर्वांनी घ्यावी. म्हणजे मुलांना आम्ही दहाला तास चालू केला, कारण मुलं प्रार्थनेला पिकळून पडायची, चक्कर यायची, का तर लवकर तास घेतल्यामुळं काय व्हायला लागलं, ते न खाता पिताच याय यायला लागले. मग आम्ही जरा असा विचार केला, नाही म्हणलं साडेनऊ ऐवजी आपण दहाला तास चालू करू. त्याचबरोबर बाहेरून येणारी मुलं पण येऊ शकतील वेळेत, थोडंफार खाऊन पिऊन येतील. मुलांना खाय खाण्यापिण्यामध्ये सुद्धा तुम्ही काळजी घ्यावी, घेत असालच त्याबद्दल वाद नाही. तरी पण काही विद्यार्थी आम्ही बघतोय बघा की एकदम तोंड अगदी हे झालेलं असतं, शेळपटलेलं असतं, म्हणतो की नाही आपण, पांढरं पड पडलेलं असतं. आरोग्याची काळजी फार महत्त्वाची आहे. थोडंफार आपण आरोग्याची काळजी पण त्यांची घ्या, भरपूर खायला प्यायला पण घालायला पाहिजे. आम्ही इथं सक्तीनं भात घालतोयच आणि खातोय पितोय की नाही ते पण पाहतोय, विचारणा करतोय. आपली प्राथमिक शाळा पण चांगली चाललेली आहे, प्रश्न नाही. आणि आपली माध्यमिक शाळा सुद्धा त्याबरोबरीनं चांगल्या पद्धतीनं चालवण्याचा आमचा प्रयत्न आहे. माध्यमिक शाळेला विशेष असं काय अनुदान येत नाही. आम्ही शिक्षकांच्या वर्गणीतून ही शाळा टिकली पाहिजे, गाडी चालू केली. एवढंच नाही, बराच खर्च करतोय आम्ही, दत्तक मुलं घेतले. माझी विद्यार्थ्यांना पण आम्ही आवाहन केलेलं आहे की गरीब विद्यार्थी आपल्याकडे शिकणारे आहेत ना, त्यांना गणवेश देणं म्हणा किंवा काही पाठ्यपुस्तक तर ते मिळतातच, त्याचबरोबर त्यांना दप्तर देणं, हे सगळं आम्ही करत आहोत आमच्या परीनं. आमचं सुदैवान खूप चांगलं आहे, पण आम्ही हा आमचा खारीचा वाटा यात घालतोय या शाळेसाठी, विद्यार्थ्यांसाठी. ही शाळा टिकावी म्हणून अगदी मनापासून झटतोय. प्रसंगी काही वेळेला कठोर पण बोलतोय मी, माझी विद्यार्थ्यांना पण अनुभव आहे, कारण त्याशिवाय चांगलं चालणार नाही हो.
थोडंफार म्हणजे काय होतं, गैरसमज असतो, गैरसमज शक्यतो होऊ देऊ नका. आणि कोण करत असेल तरी किती आपण ऐकायचं आणि काय करायचं हे पण लक्षात घ्या. काही विद्यार्थी दोन चार आमचे यंदा गेले बाहेर, वाईट वाटतं त्या गोष्टीचं, पण आम्ही काही सक्ती करणार नाही. हे असं खरं वास्तविक व्हायला नको. आपली एवढी सुंदर शाळा, असं मैदान कुठल्या शाळेला आहे का? इमारत जुनी का असेना, पण डागडुजी वगैरे वर्ष वर्षातनं वीस पंचवीस हजार रुपये आम्ही घालतोय, करावं लागतंय, खर्च करावा लागतो, पर्याय नाही. आणि माफक फी घेतोय आपण. हा, आता आम्ही तीच पालक सभा नंतरच सांगायचं म्हटलं, फी जी नेहमीची आहे तीच फी आहे, पाचवी ते सातवीला आणि आठवी ते दहावीला. त्यात पण ध्वजनिधी असतो, भरायला लागतो शासनाला, पुन्हा अंधनिधी भरायला लागतो शासनाला. त्याचबरोबर आता पाचवीच्या विद्यार्थ्यांचे, आठवीच्या नवीन विद्यार्थ्यांचे, दहावीचे कंपल्सरी आपण आयडेंटिटी काढतोय. आयडेंटिटी एकदा सगळ्यांचे काढलेले आहेत, आहेत आयडेंटिटी, पण जुन्या विद्यार्थ्यांना सक्ती करत नाही, खर्चात पाडत नाही. बघा, पालकांना पण जास्त खर्च नको, फक्त आपला खर्च भागला बास झालं, एवढीच फी घेतोय आपण. डोनेशन कुठल्याही प्रकारचं नाही, तुम्हाला माहिती आहे. ही परीक्षेची फीज फक्त आपण घेतोय, ती परीक्षा फी पण तुम्ही वेळेत जमा करावी अशी आपल्याला विनंती करतोय. आणि आपल्या काही शंका असतील तर शंकांचं निरसन जरूर करून आम्ही आपल्याला देऊ. विशेष शिक्षकांना जरूर भेटा. मला सांगायला आणि की आणखीन एक असं वाटतंय, आपण काय चाचपणी करून हुशार मुलं तेवढी घेत नाही शाळेत, सगळ्या प्रकारची मुलं आहेत. आता प्राथमिकचा बेस चांगला आहे तरी सुद्धा जवळजवळ सात आठ विद्यार्थी प्राथमिक शाळेतले अभ्यासात मागं पडलेले आहेत, वाचायला न लिहायला न येणारे विद्यार्थी आहेत, तुम्हाला माहिती असावं. ती यादी सुद्धा मी काढून घेतली आहे वर्ग शिक्षकांच्याकडून. अभ्यासात कोण मागे आहे त्यांना विशेष ट्रीट करायचं. तुम्हाला एवढं पण सांगतो, गतवर्षी दहावीला जवळजवळ सात आठ मुलं ज्यांना वाचायला पण येत नव्हतं, लिहायला पण येत नव्हतं, अशी मुलं होती. आता ही पास होणार कशी, हा प्रश्न होता आम्हाला. सराव परीक्षेत आपण तीन सराव घेतोय, त्यातनं बघितली त्यांची प्रगती होईल कसं होईल काय, पुन्हा गृहभेटी दिली बरं का, आणि त्यांना पास होण्यासाठी काय लिहायचंय कसं लिहायचंय एवढंच गायडन्स केला आणि पास झाले. एकच विद्यार्थी त्यातनं गेला, नापास झाला. म्हणजे किती आणि करायचं बघा, आम्ही इतकं करतोय. आता ही पाचवीपासून यादी काढली आहे, सात आठ सात आठ मुलं कच्ची आहेतच, त्यांच्यावर आम्ही फोकस दिलेला आहे. मी वर्ग एक मुख्याध्यापक म्हणून वर्ग शिक्षकांना, विशेष शिक्षकांना सांगत असतोय की तुम्ही शंभर टक्के मुलांच्यासाठी करायचं आहे, द्यायचं आहे. आणि काही मुलं लाजतात, बुजरी असतात, घाबरतात, येत नाहीत, त्यांच्यापर्यंत पण पोहोचायचं, इतकं सगळं करतोय. आणि म्हणून आणि म्हणूनच आजपर्यंतचा निकाल चांगला लागलेला आहे. तुमच्या सगळ्यां सगळ्यांचं सहकार्य त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत. पुन्हा एकदा तुम्ही सर्वजण वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. सरांनी आपल्या स्वागतामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत केलेलं आहे आणि प्रास्ताविकामध्ये विद्यार्थ्यांची उपस्थिती आणि आरोग्य या संदर्भामध्ये या ठिकाणी सविस्तर अशी माहिती सांगितलेली आहे. यानंतर या ठिकाणी प्रतिष्ठित जे व्यासपीठावरती उपस्थित आहेत मान्यवर, त्यांचा या ठिकाणी छोटासा आपण सत्कार समारंभ घेत आहोत. मी.